प्रत्येकाची प्रकृती ही वेगवेगळी असते. माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी म्हणत असते की व्यक्तीला औषधोपचार हे करताना त्याच्या प्रकृती अनुसार हा द्यावा लागतो किंवा पंचकर्म उपचार किंवा इतर उपचार करताना देखील प्रकृतीचा विचार हा केला जातो. बऱ्याच वेळा बोलीभाषेमध्ये आपण म्हणत असतो की याची प्रकृती काटक आहे, याची प्रकृती नाजूक आहे किंवा एखाद्याच्या प्रकृतीला हे सहन होत नाही. तर असेच ह्या प्रकृतीचे वर्णन आयुर्वेद शास्त्रामध्ये विस्तृतपणे केलेले आहे. नमस्कार, मी Doctor Sheetal Lomte Ayurveda for ऑलमध्ये आपले स्वागत करते. आयुर्वेद शास्त्रानुसार प्रकृती म्हणजे काय, या प्रकृतीचा उपयोग आयुर्वेद शास्त्रामध्ये काय आहे किंवा या प्रकृती अनुसार काय काय वेगवेगळी लक्षणे आपल्यामध्ये उत्पन्न होतात याविषयी आज आपण संपूर्ण माहिती बघूया. त्यापूर्वी आयुर्वेदा फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तसेच तुम्ही मला फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम यावर देखील फॉलो करू शकता. आपली शरीर प्रकृती म्हणजे आपल्या शरीराचा स्वभाव हा असतो. आपली शरीर प्रकृती ही प्रत्येकाची वेगवेगळी असते आणि गर्भधारणेच्या वेळीच ही निश्चित झालेली असते. ही प्रकृती सर्व शरीरव्यापी असते, म्हणजे सर्व शरीरामध्ये ही पसरलेली असते आणि त्या अनुसारच प्रत्येक व्यक्तीचा हा स्वभाव, गुणधर्म, प्रकृती, व्यक्तिमत्व हे वेगवेगळे असते आणि प्रत्येक व्यक्ती ही दुसऱ्या व्यक्तीपासून ही वेगळी अशी ठरत असते. औषधोपचार आणि इतर चिकित्सा करताना सोपे जावे म्हणून आयुर्वेद शास्त्रामध्ये याचे सविस्तर वर्णन असे केलेले आहे. आपल्या शरीराच्या दोषस्थिती अनुसार ही प्रकृती ठरत असते. आपल्या शरीरामध्ये तीन दोष असतात, वातदोष, पित्तदोष आणि कफदोष. हे समान अवस्थेमध्ये असेल, नॉर्मल अवस्थेत असतील तर आपली प्रकृती ही चांगली राहते आणि यामध्ये जर वाढ झाली, बिघाड झाला तर आपण आजारांना बळी असे पडत असतो. या दोषांचे प्रमाण, तीनही दोषांचे प्रमाण प्रत्येकाच्या शरीरात हे कमी अधिक असते आणि ज्या दोषाचे प्रमाण त्या एखाद्या व्यक्तीमध्ये जास्त आहे त्या दोषाची प्रधान प्रकृती ती असते. उदाहरण घ्यायचे झाले जर वातदोष, पित्तदोष आणि कफदोष हे तीनही दोष व्यक्तीमध्ये आहे, परंतु एखाद्याच्या शरीरामध्ये वात दोषाचे प्राधान्य आहे तर ती व्यक्ती वात प्रधान प्रकृती अशी म्हटली जाते. एखाद्याच्या शरीरामध्ये पित्तदोषाचे प्राधान्य असेल तर ती व्यक्ती पित्तदोष प्रधान म्हटली जाते.
याचा अर्थ इतर दोष देखील त्या व्यक्तीच्या प्रकृतीमध्ये, शरीरामध्ये हे असतातच, फक्त दोषाचे प्राधान्य हे बदललेले असते आणि त्यानुसार त्यामध्ये त्या व्यक्तींमध्ये लक्षणे ही वेगवेगळी असते. ह्या दोषांच्या प्राधान्यानुसारच वातदोष प्रधान, पित्तदोष प्रधान, कफदोष प्रधान अशा प्रकृती असतात. काही व्यक्तींच्या मध्ये दोन दोष असे असू शकतात, जसे वात आणि पित्त किंवा पित्त आणि कफदोष किंवा वात आणि कफदोष प्रधान देखील असू शकतात. काही व्यक्तींच्या याच्यात तीनही दोषांचे समान मात्रेमध्ये लक्षणे हे आढळू शकतात. अशा प्रकारे वाताच्या, पित्ताच्या आणि कफाच्या प्राधान्यानुसार सात प्रकृती वर्णन केलेले आहे. वातदोष प्रधान, पित्तदोष प्रधान, कफदोष प्रधान या प्रकृतींचा उपयोग आयुर्वेदिक डॉक्टर औषधांचा डोस ठरवताना करतात किंवा इतर उपचार म्हणजे जसे पंचकर्म उपचार किंवा इतर उपचार करताना देखील या प्रकृतीचा विचार हा केला जातो. तर आपल्यासाठी काय महत्त्वाचे, तर आपल्याला एक माहिती असावे की आपली प्रकृती कोणती आहे, त्यासाठी आजचा व्हिडिओ. मग आपली प्रकृती ही वातप्रधान आहे की पित्तप्रधान आहे की कफप्रधान आहे, याची विविध लक्षणे देखील आयुर्वेद शास्त्रात वर्णन केलेली आहे. ती इथे मी सोपी करून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करते. तर सर्वप्रथम बघूया की वातप्रधान प्रकृती जी आहे यांची काय लक्षणे असतात. वातप्रधान प्रकृतीच्या व्यक्तींमध्ये इतर दोन दोषाची लक्षणे देखील असतात, परंतु वाताचे प्राधान्य असल्यामुळे याला वातप्रधान प्रकृती असे म्हटली जाते. वातप्रधान व्यक्ती ही वजनाने हलकी, बारीक आणि शरीर बलाने कमकुवत अशी असतात. त्यांच्यामध्ये शारीरिक बल हे कमी असे असते. वात प्रकृतीच्या व्यक्तींच्या सांध्यांमध्ये कटकट असा आवाज हा सतत येत असतो, म्हणजे उठताना, बसताना, चालताना देखील त्यांच्या सांध्यांचा आवाज झालेला आढळतो. सांध्यांच्या वेदना ह्या व्यक्तींना लवकर अशा होऊ शकतात. सांध्यांचे विकार देखील अशा व्यक्तींना लवकर उद्भवतात. वातप्रधान प्रकृतीच्या व्यक्तींमध्ये अवयवांमध्ये विकृतीही असू शकते. शरीर अवयवांमध्ये म्हणजे जसे डोळे तिरळे असणे किंवा इतर अवयव विकृती ही असण्याची शक्यता जास्त असते. ही विकृती जन्मतःच अशी असते. वात प्रकृतीच्या व्यक्तींची त्वचा ही सावळ्या रंगाची किंवा काळ्या रंगाची अशी असते. यांची त्वचा रुक्ष, कोरडी आणि खरखरीत अशी असते. त्वचेवर नसा ह्या स्पष्ट अशा दिसतात. शिरा ह्या फुगीर स्वरूपाच्या असतात, त्यामुळे त्या त्वचेवर लगेचच अशा दिसतात.
वात प्रधान प्रकृतीच्या व्यक्तींचे केस हे कुरळे आणि वृक्ष स्वरूपाचे असतात. वात प्रकृतीच्या व्यक्तींचे डोळे हे मोठे, काळे आणि सतत भिरभिरणारे म्हणजे चंचल अशा स्वरूपाचे असतात. त्यामुळे ते सतत इकडे तिकडे बघत असतात. त्यांची दृष्टी ही स्थिर अशी राहू शकत नाही. वात प्रकृतीच्या व्यक्तींचा आवाज हा कोरडा, घोगरा अशा प्रकारचा असतो. यांच्या आवाजाची तीव्रता ही कमी असते, म्हणजे ते हळुवारपणे बोलतात आणि बोलण्यामध्ये स्पष्टता नसते. ते अडखळत असे बोलत असतात किंवा कधी कधी त्यांना तोतरे बोलणे देखील येऊ शकते, म्हणजे काही काही शब्द हे स्पष्टपणे बोलू शकत नाहीत. वातप्रधान प्रकृतीच्या व्यक्तींच्या ज्या हालचाली आहे ह्या फास्ट असतात. ते एकाच ठिकाणी स्थिर असे बसू शकत नाही, अस्थिर अशा प्रकारचे असतात. म्हणजे एका ठिकाणी जर बसले तर सतत त्यांची हालचाल चालू असते किंवा उठबस तरी चालू असते. वातप्रकृतींच्या व्यक्तींची झोप ही खंडित स्वरूपाची असते, म्हणजे त्यांना सतत मध्ये मध्ये जाग येते आणि यांना स्वप्न देखील जास्त प्रमाणात पडतात. सतत झोप मोडत जरी असली तरी यांची सकाळी झोप ही पूर्ण झालेली असते, म्हणजे ह्या खंडित झोपेचा त्रास या व्यक्तींना होत नाही. वात प्रकृतीच्या व्यक्तींचा स्वभाव हा कसा असतो बघूया. यांना राग देखील लवकर येतो, तसाच हा राग लगेच जातो. हे चंचल स्वरूपाचे असतात. यांना मित्रपरिवार देखील कमी असतो. यांची नाडी जर बघितली तर ही जलद अशा स्वरूपाची असते. वात प्रकृतीच्या व्यक्तींना घाम हा कमी प्रमाणात येतो किंवा येतच नाही. वात प्रकृतीच्या व्यक्तींची स्मृती ही कमी प्रमाणात असते, म्हणजे एकतर यांना कमी समजते आणि यांच्या लक्षात देखील कमी प्रमाणात राहते. शारीरिक बलाचा जर विचार केला तर वात प्रकृतीच्या व्यक्तींचे बल हे कमी असते. यांना सहजच गोष्टी अशा सहन होत नाहीत. शरीराने बलवान नसल्या कारणाने हे लवकर आजारी पडतात. यांची सहनशीलता देखील कमी असते. वातप्रधान प्रकृतीच्या व्यक्तींना थंड वातावरण हे सहन होत नाही किंवा थंड पेय पदार्थ देखील सहन होत नाही किंवा थंड पदार्थ, फ्रीजमधले पदार्थ जर यांनी सेवन केले तर हे आजारांना लवकर बळी पडतात. यांची सहनशक्ती कमी असल्या कारणाने शारीरिक कष्ट यांना सहन होत नाही. वातप्रधान व्यक्तींचा आहार देखील कमी प्रमाणात असतो. अतिशय कमी आहारामध्ये यांचे पोट हे भरत असते. जेवणाच्या सवयी देखील यांच्या सतत बदलत असतात, त्यामुळे जेवणाच्या वेळा देखील हे सतत बदलत असतात.
वातप्रधान प्रकृतीच्या व्यक्तींची पचनक्रिया ही अनियमित असते, म्हणजे कधी आहार हे योग्य प्रकारे पचवते तर कधी कधी आहाराचे पचन हे योग्य प्रमाणात होत नाही, त्यामुळे यांना पोटाचे विकार हे होऊ शकतात. मलप्रवृत्तीच्या बाबतीत देखील यांना कॉन्स्टिपेशनचा म्हणजे मलबद्धतेचा त्रास हा अधिक झालेला आढळतो. वातप्रधान प्रकृतीच्या ज्या स्त्रिया आहे यांची मासिक पाळी देखील अनियमित अशी स्वरूपाची असते आणि मासिक पाळीच्या वेळी यांच्या पोटात वेदना ह्या जास्त होतात. आजारांविषयी बघायचे झाल्यास वातप्रधान जी प्रकृती असते यांना वाताचे विकार हे लगेच होतात, तर पित्त आणि कफाचे विकार हे यांना सहजासहजी होत नाही. वातप्रधान जी प्रकृती असते अशांना वाताचे विकार हे लवकर होत असतात, त्यामुळे यांनी ज्या वाताच्या प्रकृतीची जी काही दिनचर्या आहे ही जर योग्यरित्या पाळली तर यांना तशा प्रकारचे आजार हे होणार नाही. त्यामुळे असे मात्र अजिबात नाही की ज्या जी प्रधान प्रकृती आपली आहे त्याचे विकारच आपल्याला होतात आणि इतर होत नाही. जर व्यक्तींनी प्रकृती अनुसार जर दिनचर्या योग्य पालन केली, योग्य ऋतुचर्या पालन केली तर त्या आजारांपासून ते सहजच लांब राहू शकतात. उपवास करण्याची सहनशीलता देखील वात प्रकृतीच्या व्यक्तीमध्ये कमी प्रमाणात असते, त्यामुळे अनियमित आहार हा यांचा असला तरी ते सतत काहीतरी खात असतात आणि यामुळेच यांच्या आहारामध्ये सुद्धा नियमितता नसते आणि पचनक्रिया ही सतत बदलत असते. तर अशा प्रकारे वातप्रधान जी प्रकृती आहे त्यांची लक्षणे आहे. अशीच लक्षणे पित्तप्रधान प्रकृतीची देखील आहेत आणि कफप्रधान प्रकृतीची देखील आहेत. तर ह्या दोन प्रकृतीच्या लक्षणांचे वर्णन आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूया. तर आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपली कोणती प्रकृती आहे हे मात्र कमेंटमध्ये नक्की लिहा. आपले काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. आपल्याला आयुर्वेदिक कन्सल्टेशन माझ्याशी करायचे असल्यास खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल.